या पोरानं सांगी नाही बाई.
अहो, या अभियानातून सोळा प्रकारचे दाखले आपल्या गावामध्ये भेटणार आहेत. म्हणजे असा शिबिर आयोजित केला जाते.
म्हणजे आता त्या बापाले तिकडे इकडे तिकडे चक्रा मारा लागे. हो बाई, तू सांगतो माझ्या नवरा का नाही कास्ट सर्टिफिकेट बनणार होती माझ्या पोराची, तर मन मने चक्रा मारे हो, पण त्याला काही दाखला भेटत नाही का?
हो हा तर हो, तर त्याच्यासाठी सांगून राहिलो. म्हणजे प्रत्येक ग्राम ग्रामपंचायतीमधून जर तहसील कार्यालयाला लेटर गेला तर आपल्याला कसा गाव घर गाव गाव गावगाड्यातल्या लोकांसाठी जे डॉक्युमेंट्स लागते ते डॉक्युमेंट्स शिबिरामार्फत आपल्या गावामध्येच आपल्याला भेटणार आहेत.
हा. हम्म.
म्हणजे तहसीलीच्या फेरा मारायची जरूरत नाही, शासन आपल्या दारी येऊन राहिलेला आहे.
वा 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 वा, चांगली गोष्ट आहे.
हे गोष्ट मला आता तू म्हणशील एवढा मोठा बा पोरगा साईना झाला म्हणशील.
बापा आता हुशारच झाला तर आता शायना नाही म्हणीन तर का म्हणीन तर रे.
बापा, मी शाळेत जातो तर त्याचे कसं रम आहे हा, समजला का?
हो समजला.
तर तू बी रात्रीच्या शाळेमध्ये जा, म्हणजे पोहोच असं रोज.
हे मावशी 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 मावशी, तुला सांगू का, लवकर तयारी कर, तयारी कर.
हो आता रातच्या शाळेला येतो.
हो
हो.
आपल्या गावामध्ये राजस्व अभियान येणार आहे.
हा, मी जातो.
कारण काय झालं, महाराष्ट्र शासनाने यंदा एक अशी काही योजना आणली आहे आणि खरोखर आपल्याला समजावून सांगितलेलं आहे. पहिल्यांदा मला तहसीलदार साहेबांकडे जावं लागत होतं. आमचे तहसीलदार साहेब आमच्या भंडाऱ्याचे आहेत, राजजी शक्करवार या ठिकाणी बसल्यात, मला फार आनंद होत आहे. आणि तुमचाच विषय शासनाच्या मार्फतीने या लोकांकरता मी सांगतोय. राजस्व अभियानामध्ये आम्ही निघालेलो आहे. आज काही गरज नाही मित्रा की तुला तहसीलीमध्ये खेटा मारायचा, कारण शासन आपल्या दारी येणार आहे. आणि म्हणून या मेळाव्यामध्ये तहसीलदार साहेब सुद्धा बसलेले आहेत, त्यांच्या ज्या योजना आहेत ही योजना यापर्यंत मिळणार आहे. आणि म्हणून नऊ ते तेरा पर्यंत कृषी वसंत हा कार्यक्रम नागपूरमध्ये होता, राष्ट्रीय स्तरावरचे प्रदर्शन होतं. आणि या प्रदर्शनामध्ये नागपूरचे विभागीय आयुक्त सन्माननीय रेड्डी साहेब यांनी आम्हाला त्या ठिकाणी हा महसूल विषयक कार्यक्रम करायला सांगितला आणि गेल्या पाचही दिवसापासून तो कार्यक्रम त्या ठिकाणी जातोय. तो तुमच्या करता तुम्हा लोकांना हा सन्मान मिळावा. महसुलाचं हे देणं आहे आणि हे कलागुणांचं लेणं आहे. ही कलागुणांची यात्रा आज आपल्यापर्यंत येत आहे. चला मित्रांनो, ही यात्रा आलेली आहे, या यात्रेमध्ये आपण सगळे सहभागी होऊया. महसुलाची ही यात्रा निघालेली आहे, चला रुपयाची आपण या कार्यक्रमामध्ये जाऊया. कलागुणांचं लेणं असलेली ही यात्रा निघालेली आहे.
सुवर्ण यात्रा चालली राजस्व अभियानाची, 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 राजस्व अभियानाची, राजस्व अभियानाची, राजस्व अभियानाची, राजस्व अभियानाची. लोकाभिमुख गतिमान महसुलाचा हा सन्मान, लोकाभिमुख गतिमान महसुलाचा हा सन्मान. सुवर्ण यात्रा चालली राजस्व अभियानाची.
आपल्या कामी येईल ना हे घे. घे, घे. रेकॉर्डिंग मी करतोय. चालू कर, चालू चालू आहे, चालू आहे.
महाराष्ट्र निर्मितीच्या पन्नाशीला लाभली उज्ज्वल परंपरा. महाराष्ट्र निर्मितीच्या पन्नाशीला लाभली उज्ज्वल परंपरा. जनतेच्या हिताच्या योजना पोचवी शासन घरोघरा, पोचवी शासन घरोघरा. सुवर्ण यात्रा चालली राजस्व अभियानाची, सुवर्ण यात्रा चालली राजस्व अभियानाची, राजस्व अभियानाची, राजस्व अभियानाची, राजस्व अभियानाची, राजस्व अभियानाची. लोकाभिमुख गतिमान महसुलाचा हा सन्मान, लोकाभिमुख गतिमान महसुलाचा हा सन्मान. सुवर्ण यात्रा चालली राजस्व अभियानाची.
चावडी वाचनाचा उपक्रम नवा, रंगला राजस्वचा उत्सव गावा. चावडी वाचनाचा उपक्रम नवा, रंगला राजस्वचा उत्सव गावा. नवनिर्मितीचा महाराष्ट्र व्हाया, योजना गावोगावी राबवा.
नवनिर्मितीचा महाराष्ट्र व्हाया, योजना गावी गावी राबवा, योजना गावोगावी राबवा.
सुवर्ण यात्रा चालली राजस्व अभियानाची, सुवर्ण यात्रा चालली राजस्व अभियानाची, राजस्व अभियानाची, राजस्व अभियानाची, राजस्व अभियानाची, राजस्व अभियानाची. लोकाभिमुख गतिमान महसुलाचा हा सन्मान, लोकाभिमुख गतिमान महसुलाचा हा सन्मान. सुवर्ण यात्रा चालली राजस्व अभियानाची.
अठरा तारखेला एक कार्यक्रम आहे म्हणतात ना मंत्री महोदयांचा. हो, ते पारधी जातीच्या लोकांना कास्ट सर्टिफिकेट आणि शिधापत्रिका. हो, प्लेस अद्याप काही सांगितलेलं नाही. प्लेस अद्याप काही सांगितलेलं नाही कुठे आहे. त्यांनी दुकानदारांना अठरा तारखेचीच सांगितलेली आहे.
फेरफार अदालत मुख्यालय मंडळी, पांदण शिवार रस्ते केली मोकळी. फेरफार अदालत मुख्यालय मंडळी, पांदण शिवार रस्ते केली मोकळी. इंद्रधनुष एकात्मिक अभियान, दाखले संगणीकृत मिळणार, दाखले संगणीकृत मिळणार. सुवर्ण यात्रा चालली राजस्व अभियानाची, सुवर्ण यात्रा चालली राजस्व अभियानाची, राजस्व अभियानाची, राजस्व अभियानाची, राजस्व अभियानाची, राजस्व अभियानाची. लोकाभिमुख गतिमान महसुलाचा हा सन्मान, लोकाभिमुख गतिमान महसुलाचा हा सन्मान. सुवर्ण यात्रा चालली राजस्व अभियानाची, सुवर्ण यात्रा चालली राजस्व अभियानाची, सुवर्ण यात्रा.